नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik poultry farm, Madhevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी आज जवळजवळ 65 दिवसाचा होऊन गेला आहे. तर आपला कोंबडा हा आपला एक 1300, 1400, 1500 ग्रॅम साईज लागते कोंबड्याची आणि कोंबडी आपली 900, 1000, 1100 ग्रॅमच्या आसपास आहे. तर मित्रांनो, आज 5-6 दिवसाचा माल आहे. कसा आहे तुम्ही कमेंट करून सांगा. पण माल एकदम फ्रेश आहे, निरोगी आहे आणि एकदम टवटवीत आहे. आणि जर कोणाला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर नंबर आपण दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून संपर्क करावा. आपल्या शेडमध्ये आता सध्याला 250 ते 280 च्या आसपास पक्षी शिल्लक आहेत मित्रांनो. आणि पक्षी एकदम फ्रेश आहे. कोणाला घ्यायचे असले तर कॉल करा. डबल झालो. आणि आता मार्गशीर्ष महिन्यामुळे जराशी खप कमी झाला, पण आता उद्यापासून याची विक्री जोरदार होईल मित्रांनो. तर संपर्क करा ज्याला पाहिजे असेल त्याने. कोंबडा हा 1.5 किलोच्या आसपास आहे मित्रांनो, म्हणजे 1300 ते 1500 ग्रॅम. तर चला, धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.